मुलांना लहान वयातच योग्य संस्कार देणं, त्यांना भारतीय संस्कृती, गुरुकुल शिक्षण पद्धती, गुरु, आई वडील, देव, देश आणि धर्म, समाजातील आचरण यासह महापुरुषांचे विचार देण्याचं काम दर्याचं वडगाव इथल्या हनुमान मंदिरात होत आहे. शनिवारी संध्या वनगुत्ते यांचं मूल्य शिक्षण या विषयावर 35वं व्याख्यान संपन्न झालं. यानंतर परंपरेनुसार भजन आणि आरती पार पडली. या उपक्रमाचा विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. करवीर तालुक्यातील दर्याचे वडगाव इथल्या ग्रामस्थांनी एकत्रित येऊन नव्या पिढीचं प्रबोधन करण्यासाठी नवीन उपक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये राम बेनके, पोपट परीट, अवधूत मोहिते, भूषण पाटील, प्रदीप परीट, सबीना बेनके, शिवाजी गायकवाड, प्रदीप बेनके, एकनाथ गुरव, अर्पित बोडके, सुरेश मगदुम यांनी 9 महिन्यांपूर्वी बाल संस्कार शिबिराचं आयोजन करण्यास सुरुवात केली. वेगवेगळ्या विषयातील तज्ज्ञांमार्फत आठवड्यातील प्रत्येक शनिवारी गावातील हनुमान मंदिरात व्याख्यानाचं आयोजन केलं जातं. आजवर पर्यावरण रक्षण, गडकिल्ले, भक्तीचं महत्त्व, युद्धकालीन शस्त्रकला, स्पर्धा परीक्षा, आरोग्य यासह अनेक विषयांवर व्याख्यात्यांनी विद्यार्थ्यांना माहिती आणि शिक्षण देण्याचं काम केलंय. शनिवारी व्याख्यात्या संध्या वनगुत्ते यांनी मूल्य शिक्षण या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसंच विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली. त्यातून मूल्य शिक्षणाचं महत्त्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम झालंय. व्याख्यानानंतर प्रदीप बेनके यांच्या हस्ते संध्या वनगुत्ते यांचा सत्कार झाला. त्यानंतर भजन आणि कीर्तन संपन्न झालं. यावेळी शीतल धर्माधिकारी, शिवराज धर्माधिकारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.